खारेपाट विकास संकल्प संघटनेमार्फत दोन वेळा वाशी येथे करण्यात आलेल्या आमरण उपोषण आंदोलनाचे यशाचा भाग म्हणून 15 मार्च 2024 रोजी हेटवणे मध्यम प्रकल्प चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यतेनुसार 766 कोटीच्या प्रस्तावास मंजुरी मिळाली. सदर कामाची निविदा आचारसंहिता संपताच होऊन जुलै 2024 पूर्वी कार्यारंभ आदेश होणे अपेक्षित होते. या कामाच्या संदर्भातील शासन आदेशातील तरतुदींच्या गोषवाऱ्यानुसार काम होणे बाबतच्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी उपविभागीय अधिकारी यांचे दालनासमोर पावसाळी अधिवेशन काळात 1 जुलै रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आले असून कालव्याच्या बंदिस्त नलिका वितरण प्रणालीच्या संकल्पनास मंजुरी प्राप्त होऊन अंदाजपत्रके तयार करून सक्षम स्तरावरून तांत्रिक मान्यता प्राप्त करण्यात येऊन तसेच निविदा प्रक्रिया पूर्ण करून बंदिस्त नलिका वितरण प्रणालीद्वारे कालव्याच्या कामास सुरुवात करण्यात यावी, ही मागणी पूर्ण करावी, अन्यथा सदरचे आंदोलन अधिक तीव्र केले जाणार असल्याची माहिती खारेपाट विकास संकल्प संघटनेचे अध्यक्ष प्रकाश माळी यांनी यावेळी दिली. सदरचे आंदोलन मागे घ्यावे यासाठी विनंती करण्यासाठी हेटवणे मध्यम प्रकल्पाचे उप अभियंता आकाश ठोंबरे व इतर अधिकारी या ठिकाणी आले होते. खारेपाट विकास संकल्प संघटनेने केलेल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात येतील असे आश्वासन ठोंबरे यांनी यावेळी दिले. मात्र कालव्याचे प्रत्यक्ष काम सुरू होण्यासाठीचे नियोजन हेटवणे विभागाने लेखी द्यावे अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी ठोंबरे यांचेकडे केली. या आंदोलनात वाशी खारेपाटातील CR Mhatre, Nanda Mhatre, Mohini Gore, Hemant Patil, Abhimanyu Mhatre, Ajit Patil, Mahendra Thakur, Dilip Patil, Kashinath Patil, Sameer Mhatre, Pritesh Mali आदी प्रमुख कार्यकर्त्यांसह पेण खारेपाटातील अनेक कार्यकर्त्यांसह विभागातील सामाजिक कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली.
आजच्या आपल्या उपोषणाचा मुख्य उद्देश काय आहे?
आपल्याला माहिती आहे की हेटवणे मध्यम प्रकल्प चतुर्थ सुप्रमा मंजुरीसाठी गेल्या डिसेंबर 2023 ते मार्च 2024 दरम्यान खूप मोठा संघर्ष खारेपाटातील जनतेने पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून केला आणि त्याचं फलित असं झालं की त्याला चतुर्थ सुप्रमा मिळाली. 16 वर्षानंतर पुन्हा एकदा त्याला चतुर्थ सुप्रमा मिळाली आणि 768 कोटीचा प्रस्ताव तो शासनाने मंजूर केला. पण आता त्याच्या पुढचा टप्पा जो आहे की त्याचं डिझाईन, त्याची निविदा प्रक्रिया, त्याचा कार्यारंभ आदेश हा केव्हा होणार, यासाठी आम्ही इथे बसलेले आहोत. तर आताची जी माहिती आहे अशी की त्याचं अजून डिझाईन फायनल झालेलं नाही आहे, निविदा प्रक्रियेची काही तयारी नाही आहे, की कार्यारंभ आदेश कधी होणार ह्याचंही काही तयारी दिसत नाही आहे. आणि येणारा काळ हा पुन्हा विधानसभा निवडणुकीचा काळ आहे, पुन्हा आचारसंहिता लागणार आणि त्या आचारसंहिता काळामध्ये पुन्हा ह्या कामाला कुठेतरी स्थगिती मिळेल ही भीती आमच्यामध्ये आहे. आणि तो जो सगळा आम्ही संघर्ष ज्यासाठी केला की आमच्या हक्काचं पाणी पेण खारेपाटाला मिळावं, आणि ते तसं व्हायला नको की त्या स्थगितीमुळे पुन्हा आणि काही वर्ष वाट बघावी लागेल, तर तसं व्हायला नको म्हणून आम्ही आज पुन्हा एकदा 1 जुलै 2024 रोजी पावसाळी अधिवेशन सुरू असताना प्रांताधिकारी कार्यालयामध्ये त्यांच्या दालनासमोर बसलेले आहोत. आमची मागणी हीच आहे की हेटवणे मध्यम सुप्रमा प्रस्ताव मंजुरीनंतर शासन आदेशाची अंमलबजावणी व्हावी, त्याचं डिझाईन, त्याची निविदा प्रक्रिया आणि कार्यारंभ आदेश हा विधानसभा निवडणूक आचारसंहितेपूर्वी व्हावा अशी आमची प्रमुख मागणी आहे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.